इथून पुढे भविष्यामध्ये तुम्ही अज्ञानी राहता कामा नये. काल परवा एक क्लिप आली त्या आणि भाजपचे मोठे नेते आहेत किरीट सोमय्या यांची, की पैसे मिळत नसते, मिळत नसते. ते शंभरला सांगतोय. का सांगतोय? त्याला माहिती तुम्ही अज्ञानी, तुमचं अज्ञान आहे. किती लोकांना माहिती कलेक्टर ऑफिस कुठे आहे? कलेक्टर ऑफिसमध्ये किती डेप्युटी कलेक्टर असतील, किती लोकांना माहिती? कोणत्या डेप्युटी कलेक्टरकडे कुठली जबाबदारी आहे? की समजा आता मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी तुमची बुडाली, याची मूळ तक्रार कशी करायची किंवा कुठं करायची, काय माहिती, काय ज्ञान आहे का? काहीच. आणि मग तुम्ही सगळे अज्ञानी आहात. ह्या बाबतीमध्ये त्यांना आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासातून ते बोलते की पैसे मिळत नसते. हे लक्षात घ्या. जर तुम्ही सज्ञान झाला, तुम्हाला जर त्याचं ज्ञान मिळालं तर तुम्ही त्यांचं गचुडं पकडून पैसे घेऊ शकता. लक्षात आलं? आता एक गोष्ट समजून घ्या. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे त्याच्यात जी काम करणारी मंडळी आहे ती फार कायद्याच्या दृष्टीनं पोहोचलेली मंडळी. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट इथपासून म्हणजे तलाठी कार्यालयापासून, तहसील कार्यालयापासून त्यांनी एकदम सगळ्या गोष्टीकडे यंत्रणा आहे. माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, फोन वगैरे आला तर कृपया पाच दोन मिनिटं थांबा. मला काय होतं, मला हायकोर्टात काम करण्याची सवय आणि मग मला ते लिंक तुटते सगळी, माझं लक्ष विचलित होतं. कोणाला काही प्रश्न पडलाय का असं मला वाटायला लागलं. एक पाच दहा मिनिटं मला, मी इतक्या दुरून तुमच्यासाठी आलेलो. तर ज्या व्यक्तींच्या विरोधामध्ये तुम्ही सगळे उभे आहात तो शत्रू तुमचा किती मोठा आहे, किती भक्कम आणि किती सक्षम आहे ह्याची माहिती तुम्हाला थोडीफार आहेच. पण त्यांच्याकडे असलेली कायदेशीर बाबी सांभाळणारी जी टीम आहे ती अत्यंत तगडी आहे. त्यांचं तहसील कार्यालय म्हणजे खाली पोलीस स्टेशन पासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत सगळी यंत्रणा त्यांच्याकडे उपलब्ध आहे, कारण त्यांच्या खिशामध्ये पैसे, मोठे मोठे लाखो करोडो रुपये खर्च करून ते त्यांचे वकील त्या ठिकाणी उभे करू शकतात. अशी त्यांची सगळी आर्थिक सगळी गोष्टींनी ते संपन्न असलेली मंडळी आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढायचं. त्यामुळे तुमचं पोलीस स्टेशनच्या फिर्यादीपासून प्रत्येक गोष्ट ही सक्षम असली पाहिजे, कायद्याच्या चौकटीत असली पाहिजे. लक्षात आलं? तुमची जर गोष्ट कायद्याच्या, कारण कोर्टामधल्या सगळ्या गोष्टी ह्या शब्दांवर फिरतात. कशावर फिरतात? शब्दावर. न्यायालयामध्ये न्याय होतो असं नाही, न्यायालयामध्ये फक्त निकाल होता. काय होता? निकाल. तो निकाल आपल्या पारड्यामध्ये आला पाहिजे, अशा पद्धतीनं आपलं सगळं मॅटर हे पोलीस स्टेशन पासून सगळ्या गोष्टी तयार केल्या पाहिजे.
आता आजपर्यंतच्या जेवढ्या फिर्यादी झाल्या त्या कशा पद्धतीने झाल्या की आम्ही ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अमुक अमुक शाखेचे सभासद किंवा तिथले आम्ही ग्राहक आहोत, आम्ही एवढी ठेव त्या ठिकाणी ठेवली होती आणि सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि संचालक मंडळ यांनी ह्या ठेवी वापस द्यायला नकार दिलेला आहे. आता ते बँकेला त्या सगळ्या संस्थेला टाळं लागलेलं आहे, तिथं कुणीही उपलब्ध नाही. त्यामुळे संचालक मंडळ, सुरेश कुटे, अर्चना कुटे आणि त्या बँकेतले कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा. लक्षात आलं? येथपर्यंतच्या फिर्यादी आल्या. आता वास्तविकतः त्याचं स्वरूप जे आहे, माझी विनंती परत एकदा शेवटची, कृपया आपण मोबाईल सायलेंट करा. पाच दहा मिनिटं, मी दोन मिनिटांचा वेळ देतो, तुम्हाला अजून बाहेर जायचं असेल तर कृपया जाऊ शकता.
महत्वाचं आहे जे आपण सांगायचं महत्वाचं आहे, सगळे सायलेंट करा आणि शांततेने ऐका.
माझी लिंक तुटली, एखादा मुद्दा तुम्हाला सांगायचा राहिला तर त्यात नुकसान तुमचं होणार. आम्ही मार्गदर्शनाचे सुद्धा पैसे घेतो, लोक आमच्याकडे कागदपत्रे घेऊन बसतात मोठ्याने सुद्धा. महत्वाचा विषय काय आहे, मी काय सांगणार कुठपर्यंत आलो? तर केसेस कशा झालेल्या आहेत, तर अर्चना कुटे, सुरेश कुटे, संचालक मंडळ इथपर्यंत मर्यादित सगळ्या फिर्यादी तुमच्या पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या आहेत, त्या दाखल झालेल्या आहेत.
आतापर्यंत केसेस कशा?
आता अर्चना कुटे आणि सुरेश कुटे त्यांना ह्या गोष्टीची माहिती नसेल का? असेल, बरोबर. त्यांनी मागच्या दोन तीन वर्षापासून, मागच्या दोन तीन वर्षापासूनच नाही, ज्या दिवशी संस्था टाकली त्या दिवशीपासून त्यांनी सगळ्या गोष्टींची खंडी लावून ठेवली. आता त्यांचे काही वेगवेगळे अकाउंट्स आहेत. आता माझ्या निदर्शनास आलेले दोन तीन अकाउंट आहेत. असे काही अकाउंट आहेत की त्या अकाउंटवरती ते पैसे टाकतात, पण त्या अकाउंटचं अस्तित्व भारतातच नाही. मग ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अकाउंटमध्ये तुम्ही पैसे जमा केले आणि त्यांच्या त्या मूळ बँकेच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे गेले, त्या बँकेच्या खात्यामधून पैसे कुठे गेले ह्याच्या संदर्भातला रेकॉर्ड ज्या ज्या सीएच्या फर्मनं आजपर्यंतच्या जेवढ्या त्यांच्या ऑडिटिंग फर्म्स आहेत त्या फर्म शिवाय हे दुसरं कुणाला माहिती नाही. लक्षात आलं? तर तुम्ही ठेवलेला पैसा हा नेमका कुठे कुठे घेऊन गेले? आता कुठेंच्या भरपूर कंपन्या आहेत, मग कुठे फक्त कुठेंच्याच कंपन्यात पैसे गेले का? लक्षात आलं का? मला काय म्हणायचं समजून घ्या, ऐकून घ्या. तुमचे पैसे ज्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मूळ अकाउंटला गेले त्या अकाउंटमधून हे पैसे नेमके गेले कुठं? तर कुठेंच्याच फक्त बँकांमध्ये, कुठेंच्याच फक्त कंपन्यांमध्ये गेले का? तर नाही. ह्याचे सोर्सेस सुद्धा हिडन सोर्सेस आहेत. आणि मग त्याचं सगळं लेखाजोखा, लेखा परीक्षण केल्यानंतर हे सगळं कायदेशीर दाखवण्यात आलेलं. म्हणजे दाखवणारे व्यक्ती कोण आहे? ह्या सगळ्या ऑडिटिंग फर्म्स.
ह्या फर्म्सवरती देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण ह्यांनी जर चुकीचं सर्वेक्षण केलं नसतं, परीक्षण केलं नसतं, तर ह्या बाबी दोन चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी तुमच्या समोर, सगळ्यांच्या समोर आल्या असत्या की इथं सगळं फ्रॉड होतं. लक्षात आलं? त्यामुळे पहिल्यांदा ह्यांचे ज्यांनी पैसे मॅनेज केलेले, ज्यांनी फंड इकडे तिकडे ट्रान्सफर करण्यामध्ये यांना मदत केली, त्या सगळ्या ऑडिटिंग फर्म्सला ह्याच्यामध्ये आरोपी करण्यात. नंबर एक. नंबर दोन काय, हे ज्या ज्या ठिकाणी पैसे गेलेले, मग त्या कुठेच्या कंपन्या असतील किंवा कुठेच्या कंपन्या नसतील किंवा बेनामी कंपन्या असतील किंवा परदेशातल्या काही कंपन्या असतील. लक्षात आलं? आता कंपनी लॉ हा फार स्ट्रिक्ट आहे, त्याला इकडचे सिव्हिल लॉचे कायदे लागू होत नाहीत, सिव्हिल प्रोसिजरचे. आता समजा उदाहरणार्थ कुठेच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थे